उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला गेलेत. देवेंद्र Fadanvis सुद्धा शिंदेंच्या भेटीसाठी रामगिरीवरती दाखल झालेत. Ajit Pawar आणि शिंदेंच्या भेटीसाठी तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक आहे आणि शिंदेंचं शासकीय निवासस्थान रामगिरी बंगल्यावरती खलबत सध्या सुरू आहे. अनेक विषयांवर यामध्ये चर्चा झाल्याची माहिती, चर्चा होते अशी माहिती समोर आली आहे. शिंदे विधिमंडळात आरक्षणावर बोलण्याची शक्यता आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती या भेटीला सुद्धा एक वेगळं महत्त्व आहे. नेमकं आरक्षणाबाबत काय मुद्दे उचलले जातील हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पण तत्पूर्वी ही जी भेट आहे ही भेट सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, ही बैठक महत्त्वाची आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला उपमुख्यमंत्री देवेंद्र Fadanvis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar गेले आहेत. याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी चेतन यांच्याकडून. चेतन, मुख्यमंत्र्यांच्या भेटीला दोन्ही उपमुख्यमंत्री गेलेले आहेत, त्यांच्यामध्ये बैठक होती आहे, काय अधिकची अपडेट आहे, काय महत्त्वाचे मुद्दे असतील?
गार्गी, खरं तर काल जी उपसमिती मराठा आरक्षण उपसमितीची बैठक झाली होती, या बैठकीमध्ये शिंदे समितीने दुसऱ्या टप्प्यातील अहवाल सादर केला होता, त्यावर खरं तर ही चर्चा होणार आहे. मराठा आरक्षणासंदर्भात आता आपण पाहिलं तर अधिवेशनातील शेवटचे दोन दिवस उरले आहेत, त्यामुळे कदाचित मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज चार वाजेपर्यंत मराठा आरक्षणावर आपलं निवेदन मांडण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
बर
या अनुषंगाने ही बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रामगिरी निवासस्थानी होत आहे.
हम्म हम्म
आपण पाहिलं असेल तर कालच्या बैठकीचा जर आपण संदर्भ घेतला तर काल जी बैठक झाली होती या बैठकीमध्ये ही बैठक खरं तर मराठा आरक्षण उपसमितीची बैठक होती. या बैठकीमध्ये अहवालावर चर्चा झाली, तर ती चर्चा संपते ना तो दुसरीकडे छगन भुजबळ देखील मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानावर पोहोचले होते आणि त्यांच्यामध्ये तासभर चर्चा झाली होती. त्यामुळे हे निश्चित आहे की आज नाहीतर उद्या या दोन दिवसांपैकी एका दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मराठा आरक्षणावर निवेदन सादर करतील आणि या निवेदनातून मराठा आरक्षणाबाबत नेमकी कोणती पावलं सरकार उचलते हे देखील या बैठकीत राहतो अजेंडा देखील या बैठकीत ठरणार असल्याची माहिती आपल्याला भेटत आहे.
बर
गार्गी,
बर त्याचबरोबर या बैठकीचे परिणाम जे आज मराठा आरक्षणावरती किंवा आरक्षणाबाबत जी चर्चा होणार आहे त्यावरती होऊ शकतात असं सुद्धा म्हटलं जात आहे. चेतन, तर चेतन, मुख्यमंत्र्यांमध्ये आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये ही जी बैठक होते या बैठकीमध्ये जी काही चर्चा होईल ही चर्चा हिवाळी अधिवेशनामध्ये जो काही मुद्दा गाजणार आहे किंवा मुख्यमंत्री मराठा आरक्षणावरती बोलू शकतात असं सुद्धा म्हटलं जातंय, त्याच्यावरती कुठेतरी याचा परिणाम होऊ शकतो का?
नक्कीच गार्गी, खरं तर मी ज्याप्रमाणे सांगितलं, ज्याप्रमाणे मराठा आरक्षणासाठी आपण पाहिलं असेल की मराठा आरक्षणावरून खरं तर हिवाळी अधिवेशन एक गाजलं होतं. प्रत्येक दिवशी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलण्यात आलं होतं. सर्व आमदारांना, जवळजवळ एकशे सत्तावीस आमदारांना आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलण्या बोलायला दिलं होतं या अधिवेशनामध्ये.
हम्म.
त्यामुळे हा विषय खूप महत्त्वाचा झाला होता हिवाळी अधिवेशनाच्या दृष्टीने आणि या अधिवेशनामध्ये आरक्षणासंदर्भात काहीतरी निर्णय होईल असं देखील बोललं जात होतं.
खरंय.
तर दुसरीकडे आपण पाहिलं असेल मनोज जरांगे पाटील देखील आपला मोर्चा तीव्र करताना पाहायला मिळत आहे, त्यांच्या सभा देखील होत आहेत आणि त्यामुळे उपसमिती जी आहे मराठा आरक्षणाची, या उपसमितीच्या बैठका देखील वारंवार होत होत्या आणि त्यातूनच हा दुसरा अहवाल होता तो उपसमितीने सादर केला होता आणि या अहवालानंतरच आता ही चर्चा सुरू होते.
हम्म. बर.
या अहवालासंदर्भात काल आपण पाहिलं असेल उपसमितीच्या बैठकीत चर्चा झाली.
हम्म. बर. नक्कीच चेतन, आपल्या या बैठकीकडे लक्ष असणार आहे आणि भविष्यात याचे काय पडसाद उमटतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.